नमस्कार, आज आपण उपवासाची कचोरी बनवूया. त्याच्यासाठी आपण घेतलं आहे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे.
त्याच्यात मीठ
त्याच्यामध्येच आपण पाणी टाकून त्याचा एक नॉर्मल घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. तेल लावून बाजूला ठेवूया. दुसरीकडे एका पॅनमध्ये आपण तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरं, जिरं झाल्यावर मिरची कापून हिरवी मिरची आणि उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांना तेलामध्ये फ्राय करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर ऑप्शनल आहे, उपवासात खात नसताल तर स्किप करू शकता. मिरची पावडर टाकली आहे मी आणि चवीपुरतं मीठ. स्टफिंगसाठी आपण बटाट्यांना स्मॅश करून घेऊया. आणि एका भांड्यामध्ये साईडला आपण त्याला काढून ठेवूया. थंड झाल्यानंतर पिठाचा गोळा घेऊया. उपवासाचं भाजणीचं पीठ म्हणलं होतं त्याच्यामध्ये थोडासा असा शेप करून त्याच्यात ते स्टफिंग भरायचं आपल्याला बटाट्याचं. बटाट्याचं स्टफिंग टाकून देऊया राऊंड शेप करून. आणि जसं आपण पराठा बनवतो तसंच ते बंद करूया. एक्स्ट्रा जर पीठ वाटत असेल तर ते काढून घेऊया. जास्त प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने प्रेस करून त्याला गोल गोल शेपचे कचोरी बनवून घेऊया. तसेच बाकीचे पण आपण करूया. व्यवस्थित साईड्स बंद करायच्या, नाहीतर मग सारण बाहेर येऊ शकतं. अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या बनवून घेऊयात.
तेल गरम करायला ठेवूयात आणि आता त्याला आपण फ्राय करूयात. गरम करायचं तेल आणि मीडियम आचेवरती गॅस करून कचोऱ्या क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायच्या. लगेच उलटायची घाई करायची नाही. एक बाजू झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला फ्राय करून घेऊ. तेल व्यवस्थित. आता बाकीच्या पण कचोऱ्या तशाच फ्राय करून घेतल्या. खूप सुंदर लागतात चवीला, नक्की ट्राय करून बघा. खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंही कधीही बनवू शकता. नक्की ट्राय करा आणि thank you.